नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड ब्लॉगच्या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बीड शहरामध्ये आणि तुम्ही जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं, तुम्हाला हॉटेल महेश दिसतंय. तर इथं स्पेशल ढवारा थाळी भेटते, जे की बोकडाचं प्युअर कंदुरी मटण. सध्या दिवाळीचं वातावरण आहे आणि आपली मित्र कंपनी आलेली असते, घरी गोडधोड असतं आणि तुम्हाला तिखट खायचंय, तिखट खायचंय, चांगलं चवीचं जेवण खायचंय, तर कुठे यायचं मित्रांनो? तर यायचं स्पेशल हॉटेल महेश ढवारा जेवण. तर पाहूया इथं जे ढवारा मटण भेटतं, कशा पद्धतीने भेटतं, काय भेटतं. पाठीमागं तुम्ही जर इथं पाहिलं, तुम्हाला दिसतंय की बाहेरच चुलीवरती अख्खं बोकड शिजवलं जातं. पाहूया या जेवणाची काय खासियत आहे. तुम्ही जर इंस्टाला जर पाहिलं, सध्या हे हॉटेल धुमाकूळ घालतंय. बरंचसं ह्याचं नाव आपण ऐकलेलं आहे, पण ह्याचं जे नाव आहे तर का बरं एवढं गाजतंय, खरंच इथं जेवण भारी भेटतं का? चला पाहूया. मित्रांनो, तुम्ही इथं पाहताय त्यांचं जे कंदुरी मटण आहे कशा पद्धतीने शिजवलं जातं आपण पाहतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही हॉटेलवरती एंट्री केल्याच्या नंतर बाहेर त्यांचं किचन आहे, जे की तुम्हाला इथं दिसतंय. चुलीवरती ढवारा मटण शिजवलं जातं. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं, तुम्हाला इथं बोकड दिसतात. इथं बाहेरच त्यांचे बोकड वगैरे इथंच लटकलं जातं, इथंच कट केलं जातं आणि बाहेर त्यांचं हे ढवारा जी थाळी तुम्हाला खायची आहे ती थाळी इथंच बनवली जाते. नंतर आतमध्ये आसन व्यवस्था आहे, त्यांना आपण विचारूया त्यांचा हॉटेलचा टायमिंग कसा असतो, काय असतोय. तर काय सांगता ना आपल्या हॉटेलचा टायमिंग सकाळी किती वाजता ते संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
सकाळी आपण ना का 10ला सुरू करतो तर संध्याकाळी 11 वाजता असतंय आपलं चालू.
बर, तर आपल्याकडे जे हे ढवारा थाळी आहे, या ढवारा थाळी व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय जेवण भेटतं जे लोकांना पसंती आहे?
आपल्याकडे ना का ढवारा सोडून ना का मग चिकन थाळी आहे 220 रुपयाला. मटन थाळी तर ढवारा तुम्हाला माहितीच असेल, नाही तर डबल ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, 250 रुपयाला मटन ढवारा थाळी आहे आपल्याकडे. जे आहे ते म्हणजे समोरच बनवतो. आणि जे समजा नॉनव्हेज खाणारे तर आहेत, त्यांना तर आहेच, पण ज्यांना व्हेज आहे, म्हणजे व्हेज पाहिजे लागत, त्यांच्यासाठी साध्या भाज्या बी आपल्याकडे अवेलेबल आहेत. मेथीच्या असेल, शेवगा असेल, बैंगन, टमाटर चटणी वगैरे जे काय आहे, डाळ तडका वगैरे सर्व काही आहे.
बर, आता तुम्ही ही जी भाजी बनवली, तर प्रत्येक ठिकाणी तेच बकरे असते, समजा जे आपल्या गावाकडे भेटतात गावरान बकरे, तशाच पद्धतीने बनवतात. सगळेजण सांगतात आम्ही घरगुती मसाला आहे, अशा पद्धतीने बनवतो. तुमच्याकडे एवढ्या गाड्या सकाळ सकाळ दिसतात, बाहेर गर्दी आहे तुमच्याकडे, जाता येता लोकांना गर्दी दिसते आणि लोक इथं जेवणासाठी थांबतात. बरं, तुमच्या जेवणामध्ये एवढी खासियत काय आहे बरं की लोक एवढं पसंतीला त्यांना जेवण आलंय तुमचं ढवारा, काय सांगतात?
पहिली गोष्ट एक नंबर सर्व्हिस आपली, स्वच्छता, नीटनाटकपणा व्यवस्थित, जे काय आहे ते पुन्हा भाजीसाठी एकदम घरगुती प्रकारचे मसाले आपण घरीच बनवत होतो.
हा हा
जे काय असेल ते मसाल्याला जे काय लागतं आपल्याला भाजीला, ढवाराला असेल किंवा साध्या भाज्याला असेल, जे आहे ते आपल्या घरगुती बनवतो. त्यामुळे ना का क्वालिटीत बदल होत नाही, चेंज होत नाही. जे आहे ते समोरासमोर दारातच, हे पाहू शकता तुम्ही गिरायक वगैरे. आणि हॉटेलचा लुक, भाजी तर समोर दारातच बनवतो, ते लपून नाही चपून नाही, तसलं आपल्याला आवडत नाही.
बर, आज तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे जी क्वालिटी आज भेटती ती पण उद्या भेटणार आहे, म्हणजे जी आजची क्वालिटी तुमच्या मटणामध्ये तसाच रस्सा उद्या पण भेटणार आहे. काही ठिकाणी काय होतं, क्वालिटीमध्ये थोडं चेंजेस होत राहतं.
तर बरोबर आहे तुम्ही विचारलेला प्रश्न. आपल्याकडे क्वालिटीत बदल न होण्याचं एकमेव कारण, कारण आपण स्वतःच बनवत होतो, घरगुती बनवत होतो. कारण आमच्या घरच्या जवळपास सर्वच नाका आचारी काम बी येत आहे आणि त्यामुळे नाका ढवारा आपण स्वतःच घरगुती मारत होतो, दुसऱ्याला मिस्त्री नाही नाही काय नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे क्वालिटीत न बदल होण्याचं घरगुती बनवल्यामुळं. मसाले तेच असतात आपल्याकडे, म्हणजे आपण बाहेरचे मसाले वापरतच नाहीत पहिली गोष्ट म्हणजे. ते ह्या कारणामुळे आपल्याकडे नाका क्वालिटी मेंटेन राहते काय, आणि गिरायक वाटण म्हणजे रिटर्न नाका वारंवार येण्याचं एकमेव कारण, कारण क्वालिटीत बदल होत नाही आणि गिरायक नाका आवडल्यामुळं दुसऱ्या लोकांना सुद्धा, मित्र कंपनी असेल किंवा कुणाला बी सांगतं की हे हॉटेल महेश नाका चांगला आहे जेवणासाठी, हो ढवारा मटनसाठी म्हणा किंवा साध्या भाज्यासाठी म्हणा, सर्वच गोष्टीसाठी एक नंबर आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या असं सांगत येतं आणि आम्हाला लोक येऊन सांगतात क्वालिटी एक नंबर होती असं सांगतात, दुसरीकडल्यापेक्षा बी चांगलं आहे असं सांगत येत. त्या कारणामुळे आपलं ना का म्हणजे पसंतीस उतरलेलं आहे हॉटेल. रील्सच्या माध्यमातून पाहिलं असेल बऱ्याचशा जणांनी, जवळपास सरला माहिती, पण आता ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी बी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणच, दुधाळ साहेबाच्या ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा.
मित्रांनो, अजून एक विशेष म्हणजे तुम्ही जर इथं जर पाहिलं तर इथं त्यांचं पातील आहे, जे की ज्यामध्ये तुम्हाला क्वालिटी दाखवतो. क्वालिटी का भैया सांगतो एवढं आवडून. हे जे तुम्हाला सूप दिसतंय, हे जे सूप आहे, तर जे मटण आहे, जे बोकडाचं अख्खं मटण, त्या मटणामधून जो आरक उतारला जातो, हे सूप त्या भाजीसाठी तुम्हाला जे दिसतंय भाजीमध्ये, तर हे सूप संपूर्ण यूज केलेलं आहे त्यांनी. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर समजा मटण खायचंय, झणझणीत खायचंय, सध्या दिवाळीचा दिवस आहेत आणि दिवाळीच्या दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरी गोडधोड असतं आणि काही काही लोकांना असं झणझणीत चमचमीत खायची सवय लागलेली असती. म्हणजे दिवाळीच्या टायमाला असं कंटाळवाणं घरचं जेवण होतं. मग तुम्हाला जेवण करायचंय, मग तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये आलात, मित्राचं ठरलंय आपल्याला पार्टी करायची, कुठं करायची, तुम्ही मी सजेस्ट करेन की महेश हॉटेलला नक्की व्हिजिट करा.
त्यांची जी थाळी आहे, आता त्यांनी सांगितलं, आपण त्यांची थाळी पाहू. थाळीमध्ये कशी क्वांटिटी दिली जाते, कशी क्वालिटी दिली जाते, त्यामध्ये पीस किती, त्याचं लिमिट कसं आहे, काय संपूर्ण आपण त्यांच्या हॉटेलमध्ये आतमध्ये पाहूया. इथं सध्या भाजी सध्या त्यांची झालेली आहे, तर त्यांची आता आपण थाळी पाहणार आहोत. चला पाहूया. मित्रांनो, आपण हॉटेलचे जे व्हिडिओ पाहतो, प्रत्येक हॉटेलच्या व्हिडिओमध्ये आपण किचन दाखवतो. किचन यासाठी दाखवतो, बऱ्याच खवय्यांची एक कमेंट असते की आम्हाला त्यांचं किचन दाखवा. तर हे हॉटेल महेशचं किचन आहे. आतमधलं किचन जर तुम्ही पाहिलं तर इथं सध्या ढवारा थाळी सजवताना दिसतंय. बाहेर ग्राहक जे आलेले आहेत त्यांच्यासाठी इथं अशी ढवारा थाळी इथं बनवली जाते. आणि इकडे जर बघितलं, इथं वस्ताद आहेत, मिस्त्री आहेत, जे की इथं काहीतरी बनवतात. त्यांना आपण विचारूया काय बनवतात. काय सांगता, काय चालू आहे बनवायला?
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
हो.
बर, आता तुम्ही ही जी दम बिर्याणी बनवता आणि इतर जे इथं समजा तुमच्या किचन मध्ये जे चालतं, काय काय बनवता असं तुम्ही इथं किचन मध्ये?
किचन मध्ये दम बिर्याणी किंवा बनवून आलेली बाहेरची.
हा, म्हणजे बाहेरचं मटण वगैरे ते पण बनवून देतात.
बनवून देतो. हा.
तर मित्रांनो, अजून एक महत्वाचं, तुम्हाला वाटतं इथं फक्त ढवारा थाळी भेटते, तर इथं ढवारा थाळी भेटत नाही. त्या व्यतिरिक्त समजा बाय चान्स तुम्ही जर तुमच्या मित्र कंपनीने चिकन किंवा मटन जर थोडंफार जर आणलं, ते पण इथं बनवलं जातं.
आणखी तू इकडे.
आणि तुम्ही इथं बघा, इथं तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, दाखवा एकदा. इथं मस्त त्यांची जी बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी इथं बनताना दिसते. मस्त मसाले वगैरे हे पहा. जर कुणाला जर चिकन बिर्याणी आवडत असन आणि चिकन बिर्याणीच्या साठी समजा तुम्हाला कुठं चिकन बिर्याणी चांगली भेटत नसेल तर तुम्ही नक्कीच इथं ट्राय करू शकता. मस्त सध्या असा लुक आलेला आहे, असं तोंडाला पाणी सुटलं हे पाहताना, शूट करताना तुम्हाला दिसतंय. तर तुम्हाला जर बिर्याणी खायची असेल किंवा ढवारा जेवण करायचं असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आपण त्यांच्या किचनमध्ये आहोत आणि किचन मधली स्वच्छता पहा, इथं कुठे तुम्हाला घाणगुण वगैरे दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने हॉटेल महेश आहे, त्यांची आपण पूर्ण थाळी पाहणार आहोत. पाहूया त्यांच्या थाळीमध्ये काय दिलं जातं, कशा पद्धतीने दिलं जातं. इथं राईस आहे, इथं पहा पूर्ण बासमती राईस की ढवारा थाळीमध्ये हा राईस दिला जातो, हा जे तुम्हाला दिसतंय. तर अशा पद्धतीने त्यांच्या किचनमध्ये यासाठी आपण आलो की त्यांच्या किचनमध्ये काय शिस्त आहे, कारण नुसतं दाखवून उपयोग नाही, किचनमध्ये ओरिजिनल आहे का हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं जर तुम्ही बघितलं, जे की आपण बाहेर बघितलं मटन, मटणाची तुम्ही जर उकड जर बघितली, इथं बघा तुम्हाला उकड दिसते. ही उकड बघा कशा पद्धतीने, जशी आपल्या गोंधळाच्या कार्यक्रमाला अशी घरामध्ये उकड ठेवलेली अशी, तशा पद्धतीने त्यांच्या किचनमध्ये तिथून बाहेरून शिजवून अशी उकड आणली जाते आणि ही उकड त्यांच्या प्रत्येक ढवाराच्या प्लेटमध्ये दिली जाते. इथं तुम्ही जर बघितलं, नळी प्रेमी असताना नळी वगैरे संपूर्ण अख्खं बोकड शिजवलं जातं. तर त्या बोकडाचं मटण तुम्हाला खायचं असेल तर हॉटेल महेशला नक्की तुम्हाला व्हिजिट करावं लागते. इथं मस्त चार थाळ्या सजवल्यात, बाहेर गिरायक आहे त्यांच्यासाठी. तुम्ही नक्की इथं व्हिजिट करा, पाहूया त्यांची थाळी, संपूर्ण टेस्ट करूया. थाळीमध्ये पीस जर बघा मित्रांनो, पीस तुम्ही जर पीसचं लिमिट बघा मित्रांनो, हे पीस पहा. आता हे पाहणार आहोत आपण. पार्टीमध्ये जातो किंवा कंदुरीच्या कार्यक्रमाला जातो, तिथं मस्त शेतामध्ये बसून जेवण असं तशाच पद्धतीने इकडं जेवणाची व्यवस्था आहे. पाहूया, पाठीमाग काही ग्राहक आहेत जेवताना, त्यांना विचारूया इथली क्वालिटी कशी, क्वांटिटी कशी आहे. त्या पद्धतीने जसं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने इथं जेवण भेटतं का? तुम्ही जर इथं बघितलं तर चार मित्राचा ग्रुप आलेला आहे, त्यांना आपण विचारूया कुठून आलेत, जेवणाची क्वालिटी कशी काय. तर काय सांगता मित्रांनो, कुठून आलात काय?
राणी सावरगाव, जिल्हा परभणी.
परभणी?
हो.
तर परभणीहून एवढ्या लांब बीड मध्ये काय काय विशेष?
असंच रील्स बघितला होता.
हा हा
हा, आणि आपलं काय म्हणते, रिव्ह्यू पण बघितला होता.
हा, हा.
वाटलं की बघावं जाऊन काय आहे नेमकं.
हा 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 बर बर म्हणजे तुम्ही इंस्टावर यांचा व्हिडिओ बघितला फक्त जेवणासाठी एवढ्या लांब आले?
क्वांटिटी वगैरे तर भारीच आहे. क्वांटिटी बद्दल तर काही विशेष नाही समजा. Quality पण एक नंबर आहे. हो. हो.
का चालले होते कुठं?
असं तर नाही काही, जेवणासाठी आलो होतो.
जेवणासाठी एवढ्या लांबून इथपर्यंत?
हो.
बरं, परभणीमध्ये भेटत नाही का बरं असं जेवण?
परभणीमध्ये नाही, इतकं काही विशेष वाटलं नाही मला. क्वालिटी एक नंबर वाटली मला.
बर बर तुम्ही आता सध्या काय घेतलेलं आहे त्यांच्या जेवणामध्ये, कुठली थाळी घेतली?
एक मटन थाळी घेतलेली आहे, दोन चिकन आणि एक वांग.
बर, आता तुमच्या इकडच्या जेवणामध्ये आणि इथल्या जेवणामध्ये थाळीमध्ये काय बदल वाटला? तुमच्याकडे ही थाळी सिस्टीम आहे का?
थाळी सिस्टीम शक्यतो तर नाही भेटणार.
हा हा
शक्यतो तर नाही भेटणार.
बर, आता हे जे तुम्ही आता जेवण करताय, जेवण करत करत बोला, तसं काही डिस्टर्ब नाही?
नाही, काय विषय नाही.
आता तुम्ही हे जे जेवण करताय, ह्या जेवणामध्ये आणि तिकडच्या भाजीमध्ये काय फरक असं तुम्हाला काय जाणवला की तुम्हाला इथं जेवायची इच्छा झाली?
इथं काळा मसाला आहे. हा, आपल्या तिकडे नाही भेटत शक्यतो.
तुमच्या इकडे भेटत नाही ते?
स्पेशल मग सांगावं लागतं की बाबा आम्हाला काळा मसाला द्या.
हा, तशी क्वालिटी भेटते का तुम्हाला आता जसं जेवण करताय तसं?
नाही नाही, क्वालिटी एक नंबर वाटली मला.
एक नंबर.
क्वांटिटी एक नंबर वाटली.
आता हे तुम्ही चौघ जण मित्र फक्त जेवण करण्यासाठी?
जेवण करण्यासाठी.
जेवण करण्यासाठी. विचारूया त्या मित्रांना. इथं अजून त्यांचे सहकारी आहेत, त्यांना विचारूया. भैया, काय सांगता की आता तुम्ही चौघा जणांचा ग्रुप आला जेवणासाठी, तुम्ही सांगितलं की रील बघून आलोत आम्ही जेवणासाठी. बरं, जसं रील मध्ये तुम्ही बघितलं होतं, जे मित्रांनी सांगितलं होतं इथं जेवण भेटते, तशा पद्धतीने जेवण आहे का एकदा दाखवा.
सेम सेम तशा पद्धतीनेच आहे.
सेम तशा.
नंबर क्वालिटी आहे, क्वांटिटी एक नंबर आहे.
हा बर बर, आता तुम्ही हे जे घेतलंय, ही कुठली थाळी तुमच्याकडे?
अनलिमिटेड आहे. चिकन थाळी.
चिकन थाळी. बर, आता तुमच्या इथं तुम्ही जेवला असताना बऱ्याचशा हॉटेलवर, त्या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलमध्ये ह्या भाजीमध्ये किंवा तुम्हाला जी थाळी दिली त्यामध्ये काय बदल वाटतो नेमका?
लय बदल वाटतो. चिकनची टेस्ट एक नंबर आहे इथे.
चिकनची टेस्ट?
हा, प्रॉपर शिजलेलं वगैरे.
बर बर
चांगले. क्वालिटी एक नंबर आहे.
बर, आता तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये परभणीहून जेवण्यासाठी आलात, तर तुमच्या इकडच्या ग्राहकांना काय सांगता इथल्या जेवणाबद्दल?
एक नंबर आहे. गिरायकांना आम्ही पाठवतात ना, क्वालिटी एक नंबर आहे.
अवश्य एकदा भेट द्यायला.
हा, आवश्यक हा.
बर, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे चार मित्राचा ग्रुप फक्त इंस्टावर रील बघून, आता सध्या सोशल मीडियाचा जमाना, तुम्ही जर पाहिलं तर जेवण म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये हॉटेल सध्या उभारलेले तुम्हाला दिसतात. ढवारा थाळी असन, चिकन थाळी असन, मटन थाळी असन, तुम्हाला असे म्हणजे जेवणाचे प्रकार भरपूर आहेत, पण क्वालिटी आणि क्वांटिटी जिथं भेटती तिथं ग्राहक किती बी लांबून जातो. आणि मटन ही अशी गोष्ट आहे, चिकन ही अशी गोष्ट आहे की खाण्यासाठी किती लांब लोक खर्च करून जातात. तसेच हे मित्र तुम्ही जर चौघ जण जर बघितले, आपण त्यांना म्हणजे विचारतोय की त्यांनी सांगितलं स्वतः, आपण म्हणत नाहीत की परभणीहून बीड जिल्ह्यामध्ये जे की हॉटेल महेश आहे मुर्शदपूर फाट्यावरती, इथं जेवणाची इथं क्वालिटी आहे का? काय सांगता मामा, कुठून आलात, कसं जेवण आहे काय?
मी राहू पिंपळगाव, दौंड तालुक्यातला आहे.
हा हा
परंतु हे आमचे मावस बंधू आहेत.
हा हा
पाडळीचे आहेत. मी त्यांच्याकडे आलो होतो. परंतु महेश हॉटेलच्या रील पाहून त्यांना म्हणलं की महेश हॉटेल कुठे आहे?
जेवू घाला.
जेवू घाला.
हा हा
तर रील पाहिलं, पाहून आलो आम्ही.
हा हा
परंतु आता आम्ही जेवण करतोय.
हा हा
परंतु रील मध्ये जशी क्वालिटी आणि क्वांटिटी आहे तशी खूप छान आहे. और इतर गिरायकांना सांगन की तुम्ही अवश्य एकदा महेश हॉटेलला भेट द्या.
बर, आता तुम्ही इथं म्हणताय की इथं क्वालिटी दिसते, क्वांटिटी दिसते. व्हिडिओमध्ये तर काय क्वालिटी नसते दिसत, व्हिडिओमध्ये क्वांटिटी दिसती, पण ही जी रश्याची क्वालिटी किंवा ही मटणाची क्वालिटी आहे का, तुम्ही जसं ऐकलं?
हो, 100%.
आहे ना?
हो, 100%.
बर, आणि आता हे जे पार्टनर आहेत तुमचे, त्यांना आपण विचारूया. काय सांगता सर, कुठून आलात तुम्ही, काय?
मालेगाव.
मालेगाव. म्हणजे फक्त जेवणासाठी आले का यांच्यासोबत आले होते?
नाही, शिंदे साहेबांसोबत आलो.
बर, आता हे जे जेवणाची क्वालिटी कशी आहे, काय सांगता?
Best quality.
Best quality. तुमच्या इकडचं जेवण आणि आमच्या बीड जिल्ह्यातलं जेवण काय वाटतं तुम्हाला, बदल काही?
बदल वाटतो.
बदल वाटतं. बरं, काय बदल वाटला बरं तुम्हाला?
क्वालिटी.
कशामध्ये क्वालिटी वाटली नेमकी? मटणामध्ये वाटली, रशामध्ये वाटली, ह्यामध्ये काय?
रशामध्ये क्वालिटी.
रशामध्ये एक नंबर.
एक नंबर क्वालिटी.
आता ही जी ढवारा थाळी आहे, 250 रुपये किंमत, महाराष्ट्रभर सध्या ढवारा थाळीचं फॅड आहे. बरेच हॉटेल आहेत, कुठे बी 250 रुपयाला थाळी भेटते, कुठे बी समजा हॉटेल सुरू झालेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये आहेत का असे हॉटेल?
आमच्या जिल्ह्यामध्ये नाही.
नाही?
नाही.
ढवारा थाळी भेटत नाही तुमच्याकडे?
नाही.
बर, आता ही पोट भरून 250 रुपयामध्ये भेटते. आता तुम्ही ही बाजरीची भाकर खाताय, तुमच्या इकडे हॉटेलवरच्या भाकरी भेटतात आणि आमच्या हॉटेलमध्ये काय बदल वाटतोय
बदल आहे. या चुलीवरच्या भाकरी आहेत.
चुलीवर. मित्रांनो, सध्या आपण ज्या हॉटेल महेश वरती आहेत, तिथं महेश हॉटेलच्या ज्या डिश आहेत कशा प्रकारे आहेत, त्याच्या प्राइस काय आहेत, आपण पाहूया. हॉटेल महेशचे इथं मालक आहेत, त्यांना विचारूया. सर, काय सांगता ना, आपल्याकडे ज्या थाळ्या इथं मांडल्या त्या थाळ्याची प्राइस आणि काय कसं आहे?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे चिकन थाळी आहे. विशेष म्हणजे ना काही कितीला, 220 रुपयाला आहे. आणि ह्यात आपण बॉयलर चिकन देत नाहीत बरं का. हे जे आहे हे गावरान पद्धतीत चिकन आहे आपल्याकडं जे आहे ते म्हणजे समोरासमोर. इथं नाही का हे बाजरी म्हणला तर बाजरी आहे, नाही तर तंदूर म्हणला तर तंदूर आहे. एक वाटी राईस देतो आपण थाळीत, एक बॉईल देतो, कांदा लिंबू ते आहे, हे सूप एक वाटी आहे मित्रांनो. आणि ह्यात ना का सर्व ना का बाकी ना का लिमिटेड आहे आणि फक्त भाकरी आणि शर्वा भाजी ही अनलिमिटेड राहील.
म्हणजे भाजी ही सुरुवातीला जे थाळीमध्ये आलंय 220 रुपयाला थाळी, थाळीमध्ये सुरुवातीला एवढं येणार आणि नंतर फक्त भाकरी आणि रस्सा तुम्हाला, त्याला काही लिमिट नाही, तुम्ही किती खाऊ शकता.
हा हा किती खा.
बरं, आता हे सांगा.
पोटभर जेवा असं. आणि त्यानंतर मित्रांनो, ही ना का ढवारा थाळी आहे आपली हॉटेल महेशची खास समोर बनवलेली असती. ही ना का 250 रुपयाला आहे बघा. ह्यात नाही का आपण एक बॉईल देत होतं, एक सूप वाटी देत होतं, पुन्हा त्यातनं पाच सहा पीस देत होतं ढवाराचे आणि एक वाटी नाही का राईस आहे. तंदूर म्हणला तंदूर, नाही तर बाजरी म्हणला तर बाजरी, कांदा, लिंबू. आणि ह्या सुद्धा नाही का मित्रांनो, भाकरी आणि शर्वा अनलिमिटेड राहील, बाकी लिमिटेड राहील. आणि त्यानंतर आता बिर्याणी आहे. बिर्याणी पाहू शकता तुम्ही, खास गिरायकाच्या आग्रहास्तव आपण नाही का केलेली आहे. आपल्याकडे पहिली नव्हती, आता सुरू केलेली आहे, गिरायकाची गैरसोय हो नाही म्हणून. तर ही नाही का 80 रुपयाला हाफ आहे, ही पाहू शकता तुम्ही, हाफ आहे आणि फुल नाही का 150 रुपयाला आहे. तर चिकन बिर्याणी आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आता हे तर झालं नॉनव्हेजचा विषय. जरसाठी शेवभाजी आहे आणि त्याच्यासोबत खूप साऱ्या अनेक भाज्या आहेत. मेथी असेल, मटकी असेल, सोयाबीन, शेव, शेवगा, बैंगन, टमाटर चटणी असेल किंवा डाळ तडका वगैरे असेल, तुमच्या सोयीनुसार जे तुम्हाला आवडते घेऊ शकता. तर हे असं आपल्या हॉटेलचं नाही का जेवणाची पद्धत आहे.
मित्रांनो, तुम्ही आता हॉटेल महेशचे हे मालक आहेत. हा जो भाई आहे, तुम्ही जर बघितलं, ह्याचं वय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून चेहऱ्यावर त्याचं दिसत असन. एवढ्या कमी वयामध्ये सध्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, इंस्टावर सध्या ह्याचे व्हिडिओ धुमाकूळ घालत आहेत आणि हे व्हिडिओ पाहून आम्ही या हॉटेलवरती व्हिजिट दिली. इथलं आपण माहिती पाहिली, कसं ढवारा बनतं, कशा पद्धतीने इथली रचना आहे, जेवणाची पद्धत, सगळ्या गोष्टी त्याच्या आता तुम्ही ऐकल्या. आता ही ज्या थाळ्या आहेत, त्या थाळ्याच्या किमती त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे 220 रुपयाला, ही 250 रुपयाला, ही हाफ बिर्याणी 80 रुपयाला आणि फुल बिर्याणी 150 रुपयाला. आणि ह्या भाज्या तुम्ही रेग्युलर मधल्या ज्या तुम्हाला पाहिजे ते इथं भाज्या भेटतात. आता आपण
त्याची प्राइस 120 आहे.
म्हणजे साध्या भाज्याची, कुठल्याही भाज्याची 120 रुपये.
साध्या भाज्याची. हा.
आणि आता ह्या ज्या थाळ्या आहेत, अजून मला त्याचं एक विशेष आवडलं की जी चिकन थाळी आहे ना मित्रांनो, 120 रुपयामध्ये तुम्ही जर इथं जर पाहिलं तर इथं चिकन लेग पीस सॉरी, 220 रुपयामध्ये हे गावरान पद्धतीने चिकन दिलं जातं.
220.
मी फर्स्ट टाइम कुठल्या तरी हॉटेलवरती गावरान चिकन पाहितले, जे की 220 रुपयामध्ये चिकन थाळीमध्ये भेटतं. आता ह्या सर्व थाळ्या कशा प्रकारे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आहेत का बाबा खरंच? कारण आम्ही सांगितलं म्हणून तुम्ही इथं येणार, त्या थाळ्याची तशीच क्वालिटी आहे का आता आपण चेक करणार आहेत. चेक करल्याच्या नंतर तुम्हाला सांगन की हॉटेलची जी थाळी आहे कशा पद्धतीने आहे. तुम्ही मित्रांनो अजून इथं नोटीस करा, इथं दाखवा की जी ढवारा थाळी आहे त्यामधले पीसची क्वांटिटी बघा. इथं जर तुम्ही बघितलं, मस्त जे बोकडाचं मटण असतं, जे संपूर्ण अख्खं बोकड शिजवलं जातं, त्यामधला कुठलाही पीस तुमच्या वाट्याला कधीही येऊ शकतो. अशा प्रकारे ही मटनची धवारा थाळी आता आपण चेक करणार आहोत. चला पाहूया या हॉटेलच्या या थाळ्या. मित्रांनो, ही भाकर बघा, तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, याला पापूड आलेला आहे. ही बाजरीची भाकर आणि त्यासोबत हे दोन बॉईल, हे सूप. आणि विशेष म्हणजे बराच वेळ झालाय शूट करत असताना सारखं लक्ष जातं या ढवारा थाळीकडं. यामधले पीस बघून क्वांटिटी जास्त आहे आणि रस्सा तर एक नंबर. आता हे गावरान पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जर खायचं असेल तर आपण गावाकडचे माणसं, मातीतले माणसं, असं रांगड्या पद्धतीने तुम्ही म्हणजे मटणाचं जेवण असं जर नाही केलं तर त्याला रंगत येणार नाही. तर असं जेवण करायचं. पूर्ण बाजरीची जी भाकर आहे, तुम्हाला जे खायचंय ते असं चुरायचं मित्रांनो. त्यावरती हे जे रस्सा आहे, ह्यांचा रस्सा आपण कुठल्याही हॉटेलचा आधी सुरुवातीला रस्सा चेक करतो. हा रस्सा आधी आपण पिऊन पाहणार आहोत, खरंच हे झणझणीत आहे का बाबा, एवढं दिसतंय. ही टेस्ट कशी आहे पाहूया. मस्त मित्रांनो. आता आपण हा रस्सा पूर्ण या भाकरीवरती अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायचा आणि हे जे पीस आहेत असे साईडला ठेवायचे आणि यावरती कांदा लिंबू प्रत्येक हॉटेलवरती असतं, तसं इथं आहे. मस्त लिंबू पिळायचं यावरती आणि असं रांगड्या पद्धतीने. कुठलंही जेवणाला कधीही लाजायचं नाही. तुम्हाला मटण खायचंय ना, मग विचार नाही करायचा. आता माझ्या हाफ बाया शर्ट घातलेला, तुम्ही जर फुल बायाचा असेल, मस्त अशा माग बाह्या सारायच्या आणि असा रगडा करायचा. आता तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, मग तुम्हाला जेवायचं असेल, विचार करू नका. जेवायचंय फक्त 250 रुपयामध्ये अनलिमिटेड थाळी, मटन थाळी हॉटेल महेशला. आपण बऱ्याच ठिकाणी जेवतो. महाराष्ट्रामध्ये सध्या या ढवारा थाळीचा ट्रेंड आहे. जिथं जेवण चांगलं भेटतं तिथं आपण व्हिजिट करत असतो. ह्या हॉटेलची एवढी चर्चा होती, कुणी मित्र म्हणायचे जा हॉटेल महेशला, तिथं एकदा जेवण आम्हाला कसं आहे सांग. आज आपण योगायोगाने इथं आलोत. आजचं ह्यांचं हॉटेलचं जेवण करताना मित्रांनो, खरंच भैयाने सांगितल्याप्रमाणे खरंच जेवण आहे. आणि पीस बघा मित्रांनो, पीस बघा एकदा कशा प्रकारे शिजलेले आहे, जवळून दाखवा एकदा. हे बघा पीस अशा पद्धतीने, असं वाटतं की आपण हॉटेलवरती नाही, गोंधळाला कुठतरी. हे बघा, पूर्ण पूर्ण ही ढवाऱ्याची थाळी प्लेटमध्ये अशा प्रकारे तुम्हाला पण क्वांटिटी दिली जाते. तर इथं नक्की व्हिजिट करा. हे जेवण आहे. इथं त्यांनी सांगितलं हे चिकन. आता ही चिकन थाळी ही पण आपण टेस्ट करणार आहोत, पण व्हिडिओ आपला लॉंग होणार आहे, त्यामुळं तुम्ही नक्कीच, मी तर सांगन, आता मी जेवण सध्या नंतर तर करणार आहे, पण सुरुवातीला एक जे घास खाल्ला ना मित्रांनो, त्याची जी चव आहे जिभेवर रेंगाळणारी, परत परत यावं असं असं वाटणार आहे हॉटेल आहे. हॉटेल आहे बीड नगर रोडवरती, जे की मुर्शदपूर फाट्याच्या जवळच, एकदम रोडच्या खेटूनच आहे. कुठं अडचणीत जायची गरज नाही. रोडवरती महेश बोर्ड लावलेले आहेत. तिथे यायचं, बाहेर त्यांचे बोकडं बांधलेले असतात आणि तिथंच साईडलाच बोकड कट केलं जातं आणि तिथंच तुमच्या समोरासमोर अख्खं बोकड भांड्यामध्ये शिजवलं जातं. तर असं हे नॉनव्हेजचं जेवण मित्रांनो, तुम्हाला जर करायचं असेल नक्की इथं व्हिजिट करा. मस्त जेवण आहे. तुम्हाला आजचा हा महेश हॉटेलचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्कीच आम्हाला तुमची अनमोल प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्ही जर इथं भविष्यात जेवायला आलात, कधी जर जेवायला आलात, कसंही त्याला जेवण वाटलं एक तुमची कमेंट करा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.